CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिरे व्यापाऱ्यांचे अपहरण झाल्याबाबतचा खोटा बनाव पुणे पोलिसांनी केला उघड. सदर बाबत अधिक माहिती अशी की इसम नामे तिथल जितेंद्र शहा, वय पस्तीस वर्ष, व्यवसाय diamond jewellery making, Rajmudra society, flat number पंधराशे दोन, एविंग, बिबवेवाडी, पुणे यांचे अपहरण करून दोन कोटी रुपयांची खंडणी मागणीबाबत त्यांची पत्नी हितांशी शहा यांच्या मोबाईलवर दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी कॉल प्राप्त झाला होता. यावरून हितांशी तिथल शहा यांनी सदरबाबत तक्रार दिल्याने बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल पाच पुणे शहर यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली बिबवेवाडी पोलीस स्टेशन पुणे शाखा पुणे शहर सदर अपहरण व्यक्तीचा शोध घेत होते. सदर अपहरण व्यक्तीचा तांत्रिक तपास करून सदरचा अपहरण व्यक्ती नवले ब्रिज ते रावेत, रावेत ते खोपोली, नवी मुंबई भागात गेला असल्याचं तांत्रिक तपासात निष्पन्न झाले. सदरचा अपहरण व्यक्ती अतिशय हुशारीने व चालाकीने ओळख लपवून कोणताही तांत्रिक पुरावा पोलिसांना मिळणार नाही याची काळजी घेत होता. तो कोठेही ऑनलाईन व्यवहार न करता सोशल मीडियावरील काही ॲपच्या माध्यमातून त्यांच्या जवळच्या लोकांच्या संपर्कात राहत होता. पुणे पोलिसांनी तपास करून त्याचा बनाव उघड केला आहे. तो मिळून येत असल्यास त्याच्याकडील प्राथमिक चौकशीमध्ये त्याने सांगितले की पुण्यातील दहा ते बारा लोकांकडून त्याने पैसे घेतले होते. हे पैसे देणे न झाल्याने त्याने दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्याची पत्नी हितांशी यांना स्वतःच्या मोबाईलवरून अपहरण झाल्याचं असल्याबाबत स्वतःच वेगळा आवाज काढून पत्नीस खोटा कॉल केला. त्यानंतर नवले ब्रिज वरून स्वतःचा फोन बंद करून तो गायब झाला. त्यानंतर तो नवले ब्रिज येथून रिक्षाने रावेत येथे व रावेत तेथून प्रायव्हेट गाडीने कळंबोली मुंबई येथे निघून गेला. तिथून बॉम्बे सेंट्रल इथे एक दिवस लॉजवर, कार बेस्ट मुंबई येथे लॉजवर दोन दिवस व एक दिवस विले पार्ले येथे राहिला. त्याला इतरांचे पैसे देणे जमत नसल्याने त्याने हा बनाव केला असल्याचं त्यांनी सांगितले. त्याने केलेला बनाव हा अतिशय चालाकीने केला असून कुठेही तांत्रिक पुरावा उपलब्ध होणार नाही, तसेच ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होणार नाही याची पूर्ण खात्री त्याने घेतली होती. पुढील तपास बिबवेवाडी पोलीस स्टेशन पुणे पथक करीत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.